SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरचा राजा नंबर वन काल पण, आज पण आणि उद्या पण, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचे उद्गार. सविस्तर वृत्त असे, मागील वर्षी पोलीस आयुक्तालयाचे गणेशोत्सवानिमित्त प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळविलेल्या सातपूरच्या राजाचा आरतीचा मान काल सायंकाळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, श्री नारायण गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांना संयुक्तरित्या देण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सातपूरच्या राजाची आरती करण्यात आली. तसेच मान्यवरांचा सत्कारही या प्रसंगी करण्यात आला. दरम्यान संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी अतिशय उत्तमरित्या हा उत्सव मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेला असून सातपूरचा राजा नंबर वन काल पण, आज पण आणि उद्या पण, असे यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यावेळी म्हणाले.
पदाधिकारी, कार्यकर्ते, राजा कसा असावा तर तो प्रजेची काळजी घेणारा असावा. तसे विघ्नहर्ता राजा हो तुमची आणि आपली काळजी घेणार आहेत. मनोभावे ज्यांची आपण श्रद्धेने पूजा अर्चा करतो, त्यामुळं आपल्याला एक नंबरचं पारितोषिक मिळालं म्हणून आम्ही हुरळून गेलेलो नाही, परंतु आम्ही उभ्या नाशिक जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून दाखवला की आम्ही एक नंबर 75,000 मिळावे ते सुद्धा आम्ही अनाथ आश्रम, दान धर्म परीक्षण यांना देणार असो, दिलेत. पण याचा अर्थ असा आहे की आम्ही ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था पाळतोय, नियमाटीचं पालन करतोय, इथं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जरी आमच्या नावात असलं लोंढे परिवार एकच नाव, सर्व धर्म समभाव, पण आम्ही मगाशी एकदा सांगितलं मी कुठतरी की इतर लोक आहेत, मी त्यांचं नाव घेत नाही, ते 2000च्या नोटा आहेत, आम्ही एकच रुपया आहे, परंतु हा रुपया बंद आहे. 2000च्या रुपयाच्या नोटा बंद झाल्या. आता या बंद नोटा आपल्याला चलनात सुद्धा चालत नाही, परंतु हा बंदा रुपया मात्र चलनात चालल्याबरोबर 75,000 रुपयाचं बक्षीस मिळवणं आवश्यक सोपं काम नाही. आणि गटारे, ढापे, नाले, संडासा, बाथरूम, रस्ते हे पुरवणं ही नैतिक जबाबदारी लोकप्रतिनिधी आहे, ते नगरसेवकाचे आहे. परंतु लोंढे आणि शेळके परिवार आम्ही कधी स्वतःला नगरसेवक समजत नाही, उद्याही समजणार नाही. आम्ही जनसेवक समजतो. जिथं जिथं जनतेची सेवा करण्याचा, जिथं जिथं त्यांची ऋण फेडण्याची जबाबदारी आमच्यावर येते त्या ठिकाणी बघा तुम्ही लोंढे परिवार म्हटलं तर आम्ही वाटून घेतो दररोज 25 आरती. दीक्षा माझी सुनबाई असली, माझी लेकबाळ असली किंवा आदर्श नगरसेवक असली, ती 5-25 आरत्याचा मान सन्मान करते. एका बाजूला भूषण लोंढे असतो तो 5-25, एका बाजूला दानशूर दीपक नाना, एका बाजूला मी, याचा अर्थ असा. आणि हा जो महाराजा आहे, सातपूरचा राजा आहे, इथं मात्र आम्ही सर्व कुटुंब एकत्र आहोत, कारण आम्ही शेळके परिवाराला दुसरं कुटुंब समजत नाही, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि परिवाराच्या हातून जे सेवा घडते इथे राहणारे सुद्धा मी लोक सांगतो, लोकांना अभिमानाने सांगतो, होय आम्ही जरी आमचा धम्म वेगळा असेल, आमचे कर्म वेगळे असले, परंतु जनतेची नाळ आमची आहे. आम्ही सांगत असतो की आपल्या धर्माचा वारंवार सांगतो आम्ही की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन हे मंडळ ज्या ताकदीनं गतिमान पद्धतीने वाटचाल करतंय. विघ्नहर्त्या मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में, मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मिल जाते हैं सनम, मला काय म्हणायचं लक्ष आहे सरांना, मिल जाते हैं सनम गली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. सोने चांदी में दुकानात वाढून जमत नाही, हॉटेल वाढून जमत नाही. सोने चांदी में लिपट कर मरते हैं बहुत लोग, लेकिन तिरंगे जैसा कफन नहीं, तिरंगे जैसा कथम नहीं. हे देशप्रेम आमच्यात भरलंय. मग नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद महोत्सव असेल की नाताळ असेल, या सणामध्ये सुद्धा त्याच ताकदीनं आम्ही सहभागी होणारे लोक आहेत. पण इथं जातीपातीचं, घंट्याचं, तंट्याचं, भोंग्याचं हे राजकारण करणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्हाला ते अजिबात करायचं नाही. होय, शकुनी मामासारखं राजकारण, ती मामागिरी शकुनी मामाची आम्हाला करायची नाही आणि धूर्त राजकारणी आम्हाला ते अजिबात शकुनी मामा नको आहे. आणि त्यावेळेचा आम्हाला कंस होते ना, कंस मामा, या त्यांचा नाच सुद्धा रामायण महाभारत मी बोलत नाही, पण त्या मामाचा नाच सुद्धा या भाच्यांनी केलेला आहे. त्यामुळे गल्ली बोळात माझा भाचा तयार झाला पाहिजे. दुष्ट दुष्ट मामांचा नष्ट नाही करण्यासाठी. दुष्ट जे मामा असतील ते कदाचित माझ्यात लपले असतील, तुमच्यात लपले असतील, त्या दुष्ट प्रवृत्तीचा मी मामा म्हणणार नाही त्यांना, पण ते दुष्ट प्रवृत्ती ज्या प्रवृत्ती तुमच्यात माझ्यात लपल्या असतील त्या नष्ट करण्यासाठी गणराया आम्हाला शक्ती दे, आम्हाला ताकद दे, आम्हाला हिंमत दे. आणि परत एकदा सांगतो की बाबांनो, हे महोत्सव साजरे करणं हे सोपं काम नाही.
कोण प्रमुख अतिथी असावं? पत्रकारांच्या आरती आरती करायची का? शासनाच्या हस्ते आरती करायची का? प्रतिज्ञाच्या आरती करायची का? महिला मंडळाचं हे नाजूक नाजूक काम आहे. आया बहिणीला कोणतं मंडळ काय करायचं, कोणाला आरतीचा मान द्यायचा, कोणतं महत्व, हे सोपं काम नसताना सुद्धा गतिमान पद्धतीनं नाशिक जिल्ह्यामध्ये सातपूर शहराचा हा राजा ज्या पद्धतीने राजेशाही गाजवतो, ती राजेशाही भविष्य काळामध्ये आपल्याला गाजायचे. आम्ही कुठं नगरसेवक आहे? मी कुठं नगरसेवक आहे? भूषण नगरसेवक नाही, नारायण शेठ नाही, धीरज नगरसेवक नाही, दीक्षा नगरसेवक नाही, शेळके मावशी, आम्ही आत्ता विद्यमान नगरसेवक नाही. तरी पण आम्ही जर तुमची सेवा करण्यासाठी सज्ज आहोत, पण गतिमान पद्धतीने काम करायचं असेल, मी काही मतं मागायला आलो नाही, त्यावेळेस बघू आम्ही रिंगणात काय होईल ते. आम्ही मतं मागणार नाही, पण गणरायाच्या चरणाची प्रार्थना करीन का गणराया समृद्धी दे, सुख समृद्धी दे, तुझं राज्य आणण्यासाठी तुझ्या ह्या लेकरांना भरभरून आशीर्वाद दे, तुमची सेवा करण्यासाठी आमच्यासारखे जनसेवक निर्माण करण्याची धमक तुझ्या जाजू दे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तन मन धनापासून मी शेरोशायरी करायला आलो नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण करणार आहोत. परंतु नक्कीपर्यंत माझ्या आया बहिणी दररोज इथे येतात, माझे महिला मंडळ, माझे तरुण कार्यकर्ते, संघटना पक्षाच्या व्यतिरिक्त दोनच मी सांगितलं, छापा काटा. मी मगाशी सांगितलं की आपण जरी 1 रुपयाची नोट असतो किंवा 1 रुपयाचं बंधन नाणं असलो, परंतु एक बाजू जर खोटी असेल ती चालणार नाही. म्हणून दोन्ही बाजू, हे शोलेतलं नाणं खोटं नाणं आहे, आपलं आपलं ओरिजिनल नाणं आहे. आणि ते नाणे एक बाजू PL group Londhe परिवार आहे, दुसरी बाजू शेळके परिवार आहे. आणि हे खणखणीत नाणं जेव्हा तुम्ही 99 99 पैसे असाल की 99 रुपये असाल, परंतु तुम्हाला 1000 व्हायचं असेल तर हे नाणं असल्याशिवाय चालणार नाही. म्हणून या खणखणीत नाण्याला तुमचे आशीर्वाद द्या, तुमची प्रेम द्या, तुमची आपुलकी द्या. आम्ही काय घोषणा केली, प्रेम गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा, सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला निर्माण करायचे. म्हणजे गोंधळाचा कार्यक्रम झाला, भक्तिरेषा बाजूला उथमला, गौण झाली, गवळण झाली, रथीमारती येऊन गेले. हे कशाच्या प्रेमापोटी येतात की तुम्ही केलेल्या कामाच्या प्रेमापोटी आम्ही तुमच्यासारखे येतो. आम्ही येतो गणरायाला साखर घालण्यासाठी येत नाही, त्याची पूजा आची करण्यासाठी. आणि तुमच्यासारखे जे आशीर्वाद मिळाले ते आशीर्वाद आमच्याबरोबर कायम आहेत, ते कायम ठेवा अशी अपेक्षा करण्यासाठी येतो. पुनश्च गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर आम्ही म्हणणार का नाही की गणपती बाप्पा दररोज तुमच्या आणि माझ्या मनात आहे, त्याची श्रद्धा आमच्या मनात आहे. आम्ही मनातले जिंकणारी माणसं. मगाशी मी ते सांगितलं, परत तेच सांगतो. शीशा टूट जाए, शीशा टूट जाए तो हल मचता, शीशा टूट जाए तो हल मचता है, दिल टूटे तो आवाज ना आए, दिल टूटे तो आवाज ना आए. रिश्तेदार डसे, रिश्तेदार सांप डसे तो रिश्तेदार बचाए, सांप डसे तो रिश्तेदार बचाए, लेकिन रिश्तेदार डसे.
या आरतीप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, राजेश खताळे, चेतन खैरनार, गौरंग सोमवंशी, समाधान जगताप यांसह सातपूरचा राजा मित्र मंडळाचे सदस्य आणि भाविक तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.